नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. राज्यात पावसाळी अधिवेशन सुरू असताना राज्याचे उपमुख्यमंत्री दिल्लीच्या दौऱ्यावर गेले होते. दिल्लीत eknath shinde यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. यानंतर या दोन्ही नेत्यांमध्ये बंद दरवाजात एक बैठक पार पडली. या बैठकीनंतर आता अनेकांना प्रश्न पडत आहे की eknath shinde अधिवेशन सोडून अचानक दिल्लीत का गेले होते, तसेच अमित शहा आणि त्यांच्यात काय चर्चा झाला असावी याबाबत अनेक तर्कवितर्कांना आता उधाण आलं आहे. यावर आता शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी एक प्रतिक्रिया दिली असून एक मोठा दावा केला आहे. माध्यमांशी संवाद साधताना eknath शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावर संजय राऊत म्हणाले की आपल्याला मुख्यमंत्री करा अशी मागणी शिंदे यांनी अमित शहा यांच्याकडे केली आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ते दिल्लीत गेले होते. त्यांनी शहाच्या पायावर डोकं ठेवलं, चाफ्याची फुले ठेवली, पायाला चंदन लावलं, नंतर ते इतर नेत्यांना भेटले. नेहमीप्रमाणे त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची तक्रार शहा यांच्याकडे केली. नंतर शिंदेंनी शहा यांना एक ऑफर दिली की मराठी माणसाची एकजूट तुटली नाही तर आपल्याला धोका होईल, मला मुख्यमंत्री केलं तर त्यावर उपाय निघेल, मी मुख्यमंत्री झालो तर या सगळ्या गोष्टी मी थांबवू शकतो. यावर अमित शहांनी शिंदेंना सांगितलं की मुख्यमंत्री तर भाजपाचाच होईल. त्यानंतर शिंदेंनी सांगितलं की माझ्यासह संपूर्ण गट भाजपामध्ये विलीन व्हायला तयार आहे, अशी प्रतिक्रिया संजय राऊतांनी यावेळी दिली आहे. येत्या काळात राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडू शकतात. ईडीने फाईल उघडून सुरुवात केली असून शिंदेंच्या लोकांवर कारवाई होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच शिंदेंनी भाजपला अशी ऑफर दिली असल्याचंही संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.